नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात गाजलेली मालिका आई कुठे काय करते या मालिकेत सुलेखा हे पात्र साकारणारी ज्येष्ठ मराठी अभिनेत्री म्हणजेच illa भाटे. त्यांनी दामिनी या अतिशय गाजलेल्या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एका लग्नाची दुसरी गोष्ट, असंभव, का रे दुरावा अशा मालिका गाजवल्या. तसेच मराठी चित्रपटात देखील लक्षवेधी भूमिकेत त्या झळकल्या आहेत. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री इला भाटे यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव उदय भाटे असे आहे. उदय भाटे हे खूप मोठे डॉक्टर या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या लग्नाला अनेक वर्ष झाली असून ते आपल्या वैवाहिक जीवनात आनंदाने नांदत आहेत व या जोडीला एक मुलगा व एक मुलगी असा यांचा परिवार आहे. तर तुम्हाला illa भाटे यांचा हा गोड परिवार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.